महाविकास आघाडी न्यूज फेक मध्ये दंग विरोधक स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी काय करतील याचा नेम नाही केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जी गोष्ट म्हटलीच नाही त्या गोष्टीला मोडून तोडून त्यांची फेक न्यूज पसरवण्याचं काम सध्या विरोधकांनी सुरू केलंय मराठा समाजाचा अपमान होईल असं कुठलंही वक्तव्य अमित शहा यांनी केलेलं नाही तरी अमित शहा मराठा समाजाचा अनादर करत असल्याची क्लिप विरोधकांनी जगासमोर आणावी पण तसे सिद्ध न झाल्यास या लोकांनी अवघ्या महाराष्ट्राची जाहीर माफी मागावी अशी चर्चा आता होऊ लागली आहे मराठा समाजाच्या उन्नतीसाठी महाविकास आघाडीनं एक पैशाचं देखील काम केलेलं नाही उलट मराठा समाजाचं आरक्षण यांनी संपवले आणि सारथी सुद्धा दबघाईला आणली आणि स्वतःचे अपयश लपवायला महाविकास आघाडीची पिल्लावळं अशा प्रकारची फेक न्यूज पसरवण्याचं काम करत आहेत हे दुर्दैव आणि विशेष म्हणजे मनोज जरांगे सुद्धा या फेक न्यूज ला बळी पडले त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना थेट प्रश्न विचारायला हवा की ओबीसी कोट्यामधून मराठा समाजाला आरक्षण देण्यावर त्यांची भूमिका काय आहे